बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, पहिला भाग. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले? जन्मापासून परिव्रज्येपर्यंत. राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर. फ्रेंड्स, मागच्या भागामध्ये आपण महामंत्र्यांकडून राजपुत्राची समजूत कशा प्रकारे केली गेली हा भाग बघितला. जर तो तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा. आजच्या भागामध्ये आपण राजपुत्राचे महामंत्रास उत्तर हा भाग बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर. पवित्र परंपरेने समर्थलेली व योग्य वाटणारी महामंत्र्यांची ही वचने ऐकून मेघगर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले. माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुझी ही भाषा तुला योग्यच आहे, परंतु माझ्यासंबंधी तुझी चूक कुठे होत आहे हे मी तुला पटवून देईन. मी ऐहिक विषयांची अवहेलना करत नाही. सर्व मानव मात्र त्यात गुरफटलेला आहे हे मला माहीत आहे. पण हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. अद्यापि हे स्त्री सौंदर्य कायम राहिले तरीसुद्धा विषय उपभोगातच आनंद मानून राहणे सुज्ञ माणसाला शोभणारे नाही. आणि जरी तू म्हणत असलास की थोर महात्मेसुद्धा विषय वासनेला बळी पडले तरी त्यांच्या उदाहरणांना भुलू नकोस, कारण त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. जेथे सर्वनाश आहे किंवा जेथे ऐहिक विषयांचा मोह आहे अथवा तिथे जिथे आत्मसन्मानाचा अभाव आहे अशा ठिकाणी खरीखुरी महात्मा असूच शकत नाही. आणि स्त्रियांशी वरकरणी प्रेम करून वागावे असे जेव्हा तू म्हणतोस तेव्हा ते वरकरणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही. जिथे खरेपणा नसेल तेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जर संयोग मनापासून व नैसर्गिक असेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असे मी म्हणेन. मग विषयाधीन झाले असेल, मिथ्या तत्वावर विश्वास ठेवणारे असेल, विषयवस्तूचे दोष न पाहणारे असेल तर मग अशी वंचना करून घेण्यात काय अर्थ आहे? आणि विषयवासनेचे बळी जर एकमेकांची फसवणूक करू लागले तर ते पुरुष आणि त्या स्त्रिया एकमेकांकडे पाहण्यातही अपात्र आहे, असेच नाही का? या गोष्टी अशा असल्यामुळे मला खात्री आहे की अशा नीच विषयभोगाच्या कुमार्गाकडे तू मला नेणार नाहीस.
राजपुत्राच्या या दृढ संकल्पनेने उदयी निरुत्तर झाला आणि त्याने ही सर्व हकीकत त्याच्या पित्याला राजा शुद्धोधनास निवेदन केली. आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषयभोगांपासून परावृत्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनाला समजले तेव्हा त्याला त्या संबंध रात्री झोप लागली नाही. हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो दुःखविव्हील झाला. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व आपल्या जीवनाला ज्या प्रकारची कलाटणी तो देण्याचा संभव होता त्यापासून त्याला परावृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यांसह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. पण आत्तापर्यंत योजलेल्या उपायांखेरीज दुसरा कोणताही उपाय त्यांना सुचला नाही. आणि ज्यांच्या पुष्पमाला आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांचे हावभाव व लाडीगोडी निष्फळ ठरली, अशा आपले रतिभाव हृदयात लपून ठेवलेला त्या युवतींची ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. फ्रेंड्स, पुढच्या भागामध्ये आपण शाक्य संघात प्रवेश हा भाग बघणार आहोत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.